पबजी पबजीची गाडी बघा, पबजीची गाडी. जा डिके वरती जा डिके. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी अमेय डांगे आपल्या डोंबिवली बीचच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. आज आपलं विसर्जन चालू झालेत आपले आणि आज पाचवा दिवस आहे. आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे की आजचा व्लॉग असा आहे की आपल्याला श्री समर्थ मित्र मंडळ यांचं विसर्जन आहे, पाचवा दिवस. आपण त्यांचं आगमन वाजवलेलं होतं डोंबिवली वेस्टला, अं, डोंबिवली वेस्टला वाजवलं होतं. अं, कि- किती तारखेला? पाच तारखेला वाजवलं होतं. पाच तारखेला आपलं वाजवलं होतं आणि पाचवा दिवस आपल्याला त्याचं विसर्जन आहे. आपल्याला सहा वाजता ती कॉल चालू करायचा आहे आणि आता वाजलेत अं, साडे साडेचार साडेचार वाजलेत आणि टेम्पो वगैरे संजू तिकडे, ऋषी येतोय, ऋषी अडी थांबलोय. ऋषीच्या घरी पण गणपती होता. दीड दिवसाचं विसर्जन आपण फक्त ऋषीचाच वाजवतो म्हणून त्याचा काय व्लॉग वगैरे घेता येत नाही आम्हाला आणि ऋषीच्याच घरी होतो. आणि आता कसं पाचवा दिवस विसर्जन चालू आहे, उद्या पण आपल्या विसर्जनचे दोन कॉल आहेत, आता परवा आहे. आणि एक लास्टच्या दिवशी आपलं एक सरप्राईज असतं, जे तुम्हाला दरवर्षी माहिती आहे की आपण लास्टच्या दिवशी कुठे असतो, ते तुम्हाला नंतर कळेलच पुढे पुढे जसे आपण विसर्जन वाजवत जाऊ. तसो आपल्याला आज पाचव्या दिवसाचं विसर्जन आहे. सात वाजता चालू करायचे ते दहाला बंद होणार. मग डायरेक्ट आता भेटू गोडाऊन विडाऊनला. आता होतो मी सामान वगैरे पॅकअप केलं, लॉक पण डायरेक्ट इकडनंच चालू केला. घरी होतो पण थोडं लेट काल पण गेलो, ऋषीच्या घरी गणपती होता म्हणून. आणि आज लवकर उठलो नाही, डायरेक्ट मी दोन वाजता उठलो. दोन वाजता उठून डायरेक्ट इथेच आलो. आणि आपलं सामान वगैरे आज नशीब पाऊस नाही होऊ शकता, पाऊस नाही आहे, पण ह्याच ह्याच गणपतीच्या आगमनाला एवढा पाऊस होता, पूर्ण सामान पूर्ण ओलं विलं झालेलं आणि आम्ही पण पूर्ण पूर्ण भिजलेलो, जाम वाट लागलेली. सो डायरेक्ट आता तुम्हाला भेटतो लोकेशनला. पोरं पण तिथे थांबले, सूरज आणि दादूचा पण कॉल आला मला आणि संकेतचा पण आला, संकेत निघालाय, डी के पण येतोय. मग आता आम्ही निघतोय दहा पंधरा मिनिटांनी, डायरेक्ट लोकेशनला भेटूया. ओके, डायरेक्ट वेस्टला वे वेस्टला. ऋषीने आज नवीन पान आणलंय, नवीन पान, ब्लॅक कलर, फुल वाजवणार बोलतो आज काय.
डायरेक्ट वेस्टला ये. चला आता निघतोय डायरेक्ट लोकेशन. टेम्पो पण निघालाय, निघतो. रस्त्याला कोण नाही, आपण गोडाऊनच्या इथे. तुम्हाला माहितीच आहे आपलं गोडाऊन कुठे आहे. डोंबिवली ईस्ट भोपरगाव, देसलेपाड्याच्या पुढे भोपरगाव करून आहे जे के पाटील स्कूल, तिथे आपलं गोडाऊन आहे. तिथे प्रॅक्टिस पण आपल्या तिकडेच होती. आणि आता प्रॅक्टिसवर आठवलं की नवरात्री चालू होते, तर नवरात्रीच्या आपल्याला कॉल आहेत नवरात्रीचे. तर आता नवरात्रीची प्रॅक्टिस चालू आहे लगेच, कारण जसं गणपती संपला की दहा दिवसांनी आपली नवरात्री चालू होते. टाईम पण खूप कमी आहे, प्रॅक्टिस पण चालू केली. आपण गाडीवर जाऊ. तर ते नवरात्री तीन तारखेला आहे, तर आपल्याकडे दहा दिवस आहेत. दहा दिवसात प्रॅक्टिस पण करायची आहे. टाइम खूप कमी आहे. आणि नवरात्री संपले की लगेच आपल्या हळदीचे सीझन चालू होणार. मग आता सगळे फुल पटापट, सगळे फटाफट फटाफट सगळे सण येत आहेत. दिवाळी पण लवकर येते जसं गणपती आले की. म्हणजे गणपती कधी आले आणि कधी विसर्जन झालं कळलं पण नाही आम्हाला. हा पाचवा दिवस आहे आज. असं वाटतं की कालच आम्ही आगमन वाचवलंय आणि लगेच विसर्जन आलं पण समजत पण नाही कधी आले गणपती कधी चालले. म्हणजे आता आम्हाला आम्हाला कसं बँजोवाले आम्ही कलाकार, आम्हाला समजत नाही. आम्ही जातो रात्री रात्री लेट जातो, झोपतो, दिवस कळत नाही. कधी कधी तर तारीख पण कळत नाही, वार कोणता याचा कळत नाही. फक्त दिवस मोजतो की भाई आज पाचवा दिवस आहे, आज आपलं विसर्जन आहे. आजचं काम आहे आपल्याला मचवायचं आहे, आपल्याला वेस्ट आहे आज डोंबिवली वेस्टला, तर डोंबिवली वेस्ट मचून टाकायचं आहे आपल्याला. डायरेक्ट लोकेशनला भेटू.
हा पेट्रोल.
हाँ पाँच सौ का कर दे, पाँच सौ का हो जाएगा. एक ना कैन लेके रखना पड़ेगा. कैन मिलेगा, रुक किधर ना किधर तो अपना ये भंगार वाला रहते हैं ना, उधर कैन मिलेगा अपने को. ठीक आहे, चला डायरेक्ट लोकेशनला पोचलो. लोकेशनला थोडं त्यांची आरती बाकी आहे आता, म्हणजे अर्धा तास तरी आहे आपल्याला. मग सेटअप वगैरे करून घेऊ तेपर्यंत अर्धा तासात. पाऊस पण नाही, फक्त ऊन आहे आज. ऊन चालेल आपल्याला, पाऊस नाही चालणार. मंडप मागेच आहे. त्यांची आरती आता होईल दहा मिनिटात, तेपर्यंत आपण दहा अर्धा तासापर्यंत आपला सेटअप होईल.
काही एन्जॉय केले यार आम्ही.
पाऊस आला इथे बघ,
या टायमाला सगळ्यात जास्त भेटतात.
तिथे सूर्य दिसतोय,
येण्यासारखा भिजलोय.
पाऊस आलाय, पाऊस हे बघा.
वीस साठ हजार रुपये हेल्थ इन्शुरन्स पण नाही काढला गेले आपण. कधी आता आई गावाला गेली ना. हा काय पण नको बोलू रे. आता हेल्थ इन्शुरन्स बी नाही काढलं गेले आम्ही, माहिती का काय बोलायचं. अरे तू क्या भाई. ए ऋषी तोंड तुझं बा. ए ऋषी तोंड.
जा डिके वरती जा डिके. हे आपले लेट येतात हे नेहमीप्रमाणे पोरं. गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा बोल.
फुल पॅकअप झालंय, पूर्ण भिजलोय. दादू आहे, दादू अख्खा प्रसाद खातोय इथे. हे बघा, ऍक्च्युअली तुम्ही बोला कुठे बसलो आम्ही, एक जिथे बंद केलं तिथे एक मूर्ती, मस्त मूर्ती होती बघा, पूर्ण सुंदर मूर्ती.
कसं केलं?
आम्ही इथं आता बंद केलं इथेच, जस्ट पाच मिनिटं झाली. तर आम्ही थोडं पाऊस पडत होता म्हणून बघा, पाऊस अजून पडतोय. घे बाबा घे, काय बोलायचंय, काय आलं काहीतरी बोल, हात दाखव, काय आलं हाताला, काय आलं वाजून वाजून
आता काय बघतोय?
मजा आली, मजा आली.
मजा आली. दादू प्रसाद वाटायला बसलाय.
स्वतः खातोय आणि दुसऱ्यांना कमी देतोय.
येडाय का रे हा?
देवाचा प्रसाद आहे यार.
स्वतः जास्त खातोय आणि दुसऱ्यांना कमी देतोय.
भावेशला काय कळलं नाही, भावेश घाबरला. हे प्रसाद प्रसाद दे दादा, दादा प्रसाद, दादा प्रसाद प्रसाद दे ना.
एकच आहे.
पुण्याचं काम केलं दादू.
अरे भाई, त्यांचेच आहे ते.
फुल पॅकअप केलंय, टेम्पो सामान भरलाय, आता घरी डायरेक्ट भोपरला आपल्या गोडाऊनला पॅकअप, डायरेक्ट गोडाऊनला भेटू. हा इथे विनय आमचे कुलेस्ट, एकदम कूल बॉईज हवा खात आहे.
काल त्या जुगारात हारले, काल त्या जुगारात पैसे हारले ना, काल त्या जुगारात पैसे हारले.
आणि हा प्रसाद वाटतोय.
आज तोंड आज तोंड एवढे बारीक झाले, संपले पैसे.
हे लोक सगळी गँग बसले आपली ते. संस्कार बस झालं, किती मोबाईल.
अच्छा,
चला आशू तुला काय म्हणा,
दाखव मला, मला दाखव मला.
नाही, आज खूप मजा आली, खूप एन्जॉय केला.
ही आई दाढीवाला कोण आहे?
<laughs>
हे ऋषी माहिती का?
दारूला कोण विचारलं?
आमचा दादू, दादू वेडा आहे दादू.
दारूला कोण विचारलं?
चल दादू बोल, मी बोलतो असं लवकर
थांब थांब जरा.
बोल ना. अरे ते नंतर खा, असं काय करतो
नंतर खारे. दादू जेवतोय प्रसाद.
म्हटलं आम्हाला अरे अरे घरी जेवण नाही का तुझ्या? अरे आल्यावर खातच आहे तो.
प्रसाद आहे, पाले प्रसाद येतोय रे.
आधी आल्यावर एवढा
परत बोल लवकर.
दादू?
असंच आम्हाला सपोर्ट करा. बोल काल त्या नीट नीट बोल
असं आम्हाला सपोर्ट, थांब प्रसाद आहे.
असंच आम्हाला सपोर्ट करा.
असंच आम्हाला सपोर्ट करा मोठ्याने,
मोठ्याने. अरे
अरे
परत असंच आम्हाला सपोर्ट करा.
असंच आम्हाला सपोर्ट करा.
आम्ही असेच शो आणि आमचे व्लॉग्स तुम्हाला अपलोड करत राहू तुमच्यासाठी.
आम्ही असेच
असाच सपोर्ट आमच्या डोंबिवली बीचला नेहमी करत राहा
असं सपोर्ट आम्हाला डोंबिवली बीचचा सपोर्ट करत राहा.
बघितलं
बघू
आणि आमच्या डोंबिवली बीचला असंच पुढे नेत राहा. लाईक करा, शेअर करा.
तुमच्या डोंबिवली बीचला हे बरं यार, मारतात.
बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सरप्राईज करा.
काय काय सबस्क्राईब.
You know subscribe.
हे बघा नवीनच डीकेचे पैसे द्यायचे पोरांना, पण डीके काय मागत नाही मग आमची पोरं निर्लज्ज आहेत.
काय ते काय?
मागेल
हा ना, डीके कुठे गेला माझा मित्र?
बिचार आज आज आणि मचवलंय, आज रोटो वाजवतोय, आज ब्लॉग मध्ये येणार आहे.
आज यामध्ये
दाखव हात दाखव.
हा ना.
बघा ही असते कलाकार, म्हणजे कलाकाराची मेहनत. तरी तो उद्या वाजवणार आहे नॉनस्टॉप. उद्या नाही आला ऑर्डरला तर जा बघतोच त्याला.
ए उद्या टायमिंग काय आहे कीबोर्डवाला
सकाळी पाच वाजता.
हा
तो मला बोलवतोय.
कोण आहे?
विकायला वेस सौरभ. तो नाही, तो जिपऱ्या सौरभ.
आम्हाला ऑर्डर आहे. आपल्या पहिले समित पाटीलची वाजवायचे, मग इकडे यायचे.
समी पाठी देणार का पैसे?
हो
जेवण नाही, जेवण नाही ते
तिचं भरलेत ना?
किचनला मारले.
उद्या दादू थाप वाजवशील ना?
हा
बोल आता भेटू डायरेक्ट गोडाऊनवर. बोल नाश्ता इष्टा करणार आता, जेवणार डायरेक्ट बस असं कर.
आता भेटला ना गोडावरती डायरेक्ट जेवणार आता. नाश्ता बिस्ता कोण करतं?
चला टाटा.
त्यांचं ते शिव्या घालत लोक तशी पण.
आताच निघालोय गोडाऊनवरून. अं, किती वाजले? दीड वाजलाय, दीड.
एक चौदा.
अं, दीड वाजलाय, पूर्ण अंधार झालाय, तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे आम्ही इथं घरी सामान वगैरे ठेवलंय. तू चार्जर घेतला माझं?
हो, टाकलाय ते डायरेक्ट.
टाकलंय ना? ठीक आहे. गोडाऊनला चाललोय आता, अंधार आहे पूर्ण, गोडाऊन पूर्ण पॅक बिक केलं, सामान ठेवलं, आता घरी चाललोय, झोपतोय. उद्या परत आम्हाला जॉबला जाऊन उद्या आपल्याला दोन दोन शो आहेत, तर दोन शो वाजवायचे. आजचा शो पण चांगला आलाय, तुम्हाला मी व्हिडिओ वगैरे तुम्हाला व्लॉगमध्ये दिसतीलच. असं म्हणजे तुम्ही आमचे व्लॉग बघत राहा, असा सपोर्ट करत राहा. आणि अजून नेहमी तुम्हाला सांगत असतो की आमचे व्हिडिओ फक्त बघू नका, लाईक पण करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि इंस्टाग्रामला पण आम्हाला फॉलो करा.
आता थोडा अंधार आहे, लाईट नाही तर दिसणार नाही. विनय सोबत, विनय चाललं इकडनं घरी, मला तो घरी सोडेल, तिकडनं तो डायरेक्ट बदलापूरला. सो आता खूपच लेट झालं, एंड करतो व्लॉग आताच. म्हणजे पाचव्या दिवशी गणपती गेले, उद्या गौरी गणपतीचं विसर्जन आहे, सहावा दिवस. उद्या आपल्याला वेस्टला एक कॉल आहे आणि ईस्टला एक कॉल आहे, दोन कॉल आहेत, ते आपण डिवाइड करणार आहे, मॅनेज केलंय सगळं. उद्या आपल्याला माझे दोन पार्ट येतील व्लॉगचे, तिकडनं विनय एक शूट करेल आणि इकडनं मी शूट करणार आहे, मग ते दोन्ही कंबाईन आम्ही करणार आहे उद्याचा. तो पण तुम्हाला लवकर बघायला भेटेल. हा तुम्ही आता व्लॉग बघत असाल, त्याच्यात तुम्हाला व्हिडिओज वगैरे खूप आहेत. अं, नंतर माऊलीवाले पण आलेले, आपले ओमी आलेला संदेश होता, डोंबिवली आलेले, ते पण भेटले. सो भेटू आपण उद्या. अं, असाच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शे जास्तीत जास्त शेअर करा, मी तर बोलतो. आणि आमच्यासारख्या सगळ्या कलाकारांना असा सपोर्ट करत जावा. म्हणजे डोंबिवली बीचला तर तुम्ही करता, ते अजून करत जा, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांना शेअर करा. चला, good night, sweet dream, bye bye, शब्बा खेर, शुभरात्री.